लर्निंग बाय डुईंग, चला शिकूया प्रयोगातून विज्ञान, वार शनिवार मध्ये या उपक्रमाअंतर्गत आजचा आपला पाचव्या नंबरचा प्रयोग आहे पाण्याची घनता. पाण्याची घनता, तर त्या या पाण्याची घनता आपण तपासणार आहोत. पाण्याची घनता तपासण्यासाठी आपल्याला या प्रयोगासाठी काही साहित्य लागणार आहे. ते साहित्य मी उपलब्ध करून घेतलेले आहे. त्यामध्ये काचेचे ग्लास आपल्याला मिळाले नाही, त्याऐवजी प्लास्टिकचे डबे मी आणलेले आहेत. त्यामध्ये पहा पाणी मी टाकलेलं आहे, है ना. तर पाणी याच्यात ऑलरेडी मी घेतलेलं आहे. आणि पाण्यात सोडण्यासाठी दोन बटाटे. आता या बटाट्याचा आकार थोडासा लहान आहे आणि या बटाट्याचा आकार थोडासा मोठा आहे, तरी सुद्धा बटाटे आपण पाण्यात सोडण्यासाठी वापरणार आहोत. याऐवजी लिंबू सुद्धा तुम्ही घेतलं तरी सुद्धा चालते. आणि पाण्यात विरघळण्यासाठी मीठ सुद्धा मी आणलेलं आहे. तर साहित्य काय झालं मग, दोन प्लास्टिकचे डबे, पाणी, बटाटे आणि मीठ. आणि मीठ ढवळण्यासाठी, मीठ पाण्यात टाकल्यानंतर ढवळण्यासाठी एक ढवळणी सुद्धा आणलेली आहे, पळी, स्टीलची पळी आणलेली आहे. तर या प्रयोगामध्ये मला मदत करण्यासाठी शंकर या ठिकाणी मला मदत करणार आहे. तर शंकर, आपण प्रयोगाच्या माध्यमातून पाण्याची घनता तपासणार आहोत. काय तपासणार आहोत?
पाण्याचे
पाण्याची घनता तपासणार आहोत. प्रथम हे जे शुद्ध पाणी दिसत आहे यामध्ये हा छोट्या आकाराचा बटाटा मी सोडणार आहे. तर शंकर, हा बटाटा या पाण्यात सोड. काय दिसलं रे पाण्यात? काय झाला, तो वर राहिला की खाली गेला? तर आपण पाहू शकतो की हा बटाटा पाण्याच्या तळाशी गेलेला आहे. पृष्ठभागावर तरंगत आहे का? पाण्याच्या तळाशी बुडाला गेलेला आपल्याला दिसून आला. सहजरित्या अत्यंत कमी सेकंदात तो तळाखाली गेला पण है ना. आता हे सुद्धा शुद्ध पाणी आहे. आता या शुद्ध पाण्यामध्ये मीठ मी टाकणार आहे. काय टाकणार आहे? तर आणि त्याला ढवळून घेणार आहे, म्हणजे मीठ चांगल्या प्रकारे या पाण्यात विरघळलं पाहिजे है ना. म्हणजेच मी काय तयार करणार आहे, मिठाचं द्रावण बनवणार आहे. शंकर, यामध्ये मीठ टाक. अजून टाक. आता ढवळून घेत आहे शंकर. पहा या ठिकाणी अं, आता हे शुद्ध पाणी राहिलं का? हे बनलं मिठाचं द्रावण. मिठाचं काय बनलं?
द्रावण.
तर अ, योग्य प्रमाणात मीठ टाकणं आवश्यक आहे, अन्यथा आपल्याला जो अपेक्षित रिझल्ट आहे तो मिळणार नाही. पहिल्या पहिलं पाणी हे शुद्ध पाणी होतं, त्याच्यामध्ये मी बटाटा टाकला आणि ते तळाला जाऊन बसला. आता पाहूया या मिठाच्या द्रावण असलेल्या पाण्यामध्ये शंकर आता हा बटाटा जो की आकारानं पण मोठा आहे, आकारानं पण मोठा आहे, त्याच्या बाबतीत काय होते आता पाण्यात सोडल्यावर पाहूया. चल शंकर, आता याच्यात बटाटा टाक. तर पहा, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या या डब्यामधला जो आपण बटाटा सोडला या द्रावणामध्ये, मिठाच्या द्रावणामध्ये, तिथं बटाटा पाण्याच्या तळाशी गेला का? काय होत आहे मग? हा पृष्ठभागावर तरंगत आहे, पाण्याच्या पृष्ठभागावर तरंगत आहे. मग असे कस काय झाले? शुद्ध पाण्यामध्ये बटाटा तळाशी गेला आणि या उलट मिठाचं द्रावण असलेल्या पाण्यामध्ये बटाटा तरंगत आपल्याला दिसत आहे. मग असे कसे झाले? काय कारण घडले? तर ते त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. शुद्ध पाण्यामध्ये जेव्हा आपण बटाटा आ, टाकला तो तळाला गेला, याचाच अर्थ असा आहे की शुद्ध पाण्याची घनता ही बटाट्यापेक्षा कमी आहे, है ना? मिठ या शुद्ध पाण्याची घनता जी आहे या बटाट्यापेक्षा काय आहे? तुलनेनं कमी आहे आणि बटाट्याची जास्त आहे. त्यामुळे बटाटा काय झाला? तळाशी गेला, हे आपल्याला दिसलं. दुसऱ्या प्रयोगामध्ये मिठाचं द्रावण आपण केलं, त्यामुळे या पाण्याची घनता काय झाली? वाढली. पाण्याची घनता वाढली, इतकी वाढली की बटाट्यापेक्षा सुद्धा जास्त झाली.
वाढली.
घनता काय झाली? बटाट्यापेक्षा जास्त झाली. आणि बटाटा तेव्हा या मिठाच्या द्रावणात टाकल्यानंतर बटाटा अत्यंत चांगल्या रीतीने पृष्ठभागावर, या द्रावणाच्या पृष्ठभागावर आपल्याला तरंगताना दिसून आला. याचाच अर्थ काय की मिठाचं द्रावण असलेल्या पाण्या पाण्याची घनता ही वाढली. कोणामुळे? मिठामुळे, है ना? आणि त्या मानानं बटाट्याची घनता ही कमी पडली, त्यामुळं ज्याची घनता जास्त ते बुडाला गेला पदार्थ, जातो पदार्थ, है ना? मग इथं पाण्याची घनता कमी झाली आणि बटाट्याची जास्त असल्यामुळे ती बटाटा तळाला गेला. या ठिकाणी द्रावण मिठाचं तयार केल्यामुळं मिठाची द्रावणाची घनता ही जास्त आणि तुलनेनं बटाट्याची घनता कमी, त्यामुळे मिठाच्या द्रावण असलेल्या पाण्यावर बटाटा सहजरित्या तरंगताना आपल्याला आढळून आला. तर असा हा सहज सोपा सर्वांना करता येण्यासारखा हा प्रयोग तुम्हाला आवडला का? आता मला सांगा, विहिरीत आणि नदीत पोहणे सोपं की समुद्रातल्या पाण्यात पोहणे सोपं?
एक
यांचं म्हणणं आहे विहिरीत, कारण की यांना अजून अनुभव. तर पहा, समुद्राच्या पाण्यात काय असतात? मीठ असते, क्षार असते. वैज्ञानिक भाषेत त्याला मीठ म्हणत नाही, काय म्हणतात?
चार
क्षार. समुद्राच्या पाण्यात क्षारांचे प्रमाण जास्त असते. कोणाच्या तुलनेनं? विहिरी आणि नदीच्या पाण्याच्या तुलनेनं समुद्रातील पाण्यामध्ये क्षाराचे प्रमाण जास्त असते. त्यामुळे समुद्रामध्ये पोहणे सोपे असते. कोणाच्या मानानं? विहीर आणि नदीमध्ये पोहण्याच्या मानानं. समुद्रात पोहणे हे सोपं आहे आणि विहीर आणि नदीमध्ये पोहणे थोडेसे कठीण काम असते, है की नाही?
आहे.
तर असा हा घनतेचा आपण प्रयोग करून पाहिला. तर पाण्याची घनता लक्षात ठेवा, पाण्याची घनता असते एक ग्रॅम प्रति सेंटीमीटर क्यूब किंवा घन. सा-, पुन्हा म्हणा, पाण्याची घनता एक ग्रॅम प्रति सेंटीमीटरचा घन एवढी असते. तर सर्वांनी ती पाण्याची घनता लक्षात ठेवा, एक ग्रॅम प्रति सेंटीमीटरचा घन. तर हा प्रयोग तुम्हाला आवडला का? तुम्ही घरी करून पाहणार का?